प्रत्येक ठिकाणी आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य दाखवला जातो पुरणपोळीचा. तर पुरणपोळी म्हटलं की कटाची आमटी ही आलीच. तर हीच कटाची आमटी आज एकदम घरच्या कमी साहित्यामध्ये कशी करायची आणि तितकीच टेस्टी अशी, तर तीच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ती कशी करायची तेच आपण पाहूया. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं मी ना मसाले भाजून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते आता मी ते काय काय मसाले इथं घेतलेले आहेत. तर मी 2 कांदे ना उभे कट केले होते, तर ते तेलावर थोडेसे असे लालसर भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धा चमचा धना, 1 चमचा तीळ, आलं, लसूण आणि कोथिंबीर. लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि जे आपण पुरणासाठी डाळ शिजवतो ना, त्या डाळीतलं जे पाणी एक्स्ट्राचं असतं ना, त्या पाण्यासोबतच आपण ना आमटी करतो, त्याला येळवणी असं म्हटलं जातं. आता हे जे सगळे मसाले आपण ना भाजून घेतलेले आहे ना, त्या आधी ना मिक्सरला थोडंसं पाणी टाकून त्याचे आपण मसाला तयार करून घेऊया. दुसरीकडे टोप घेतलेला आहे, साधारण 2 ते 3 मोठे चमचे मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल छान प्रकारे गरम झालं ना की आपण त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा मोहरी टाकूया आणि त्याचबरोबर अर्धा चमचा आपण इथं जिरे वापरूया. जिरे मोहरी छान फुलली की खूप सारा आपण कढीपत्ता टाकूया आणि त्याचबरोबर साठवणीतला 2 चमचे मी इथं लसूण मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला. आणि त्याचबरोबर जे आपण मिक्सरमध्ये ना मसाला तयार करून घेतला तर तो सगळा मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्यातच काही कोरडे मसाले आता आपण वापरून घेऊया, म्हणजे तेही चांगले आपले इथे परतले जाईल. तर त्यासाठी अर्धा चमचा मी इथं हळद वापरतीये. त्याचबरोबर कलरसाठी 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकतोय, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट टाकतोय. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. आणि जी हरभऱ्याची डाळ आपण पुरणासाठी शिजवली होती ना, त्यातले 2 चमचे हरभऱ्याची डाळ आपण ना शिजवलेली ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा परतून घेऊया. आता हे मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचे आहे. आपण जो मसाल्यामध्ये पाणी टाकलेलं असतं ना वाटताना, ते पाणी सगळं आटूपर्यंत आपण ना चांगलं परतून घेऊया. आणि कोथिंबीर टाकलेली बारीक चिरून, जेणेकरून फ्लेवर छान येईल आपल्या आमटीला. जेवढा तुम्ही इथं मसाला चांगला परतताना तेवढी तुमच्या आमटी ना इथं छान होती कटाची आमटी. त्यामुळे मसाले चांगलेच परतायचे आहेत आपल्याला तेल सुटेपर्यंत. ह्याच्या आधी मी पुरणपोळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्ही ती जाऊन चेकआउट करू शकता, मी लिंक खाली देते. आपला मसाला चांगल्या प्रकारे परतलेला आहे बघा. आता आपल्या टोपाला मसाला चिटकत नाही, साईडने तेलही सुटलेलं आहे. तो आता आपण जे एक्स्ट्राचं पाणी हरभऱ्याच्या डाळीचं शिजलेलं होतं येळवणी, ते ठेवलं, ते येळवणी आधी ह्याच्या सगळ्यात टाकून घ्यायची आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला किती आमटी हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करा, पण आमटी ही शक्यतो पातळच छान लागते, त्यामुळे साधारण 1 वाटी मी ह्याच्यात आणखी गरम पाणी ॲड केलेलं आहे. आपल्या इथं गरम पाणीच ॲड करायचं आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आता ना मोठ्या गॅसवर आपण एक दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे.
हे बघा, उकळी यायला लागलेली आहे. हा जो फेस दिसतो ना हाच आपला कट असतो. तर तुम्ही हा आता मोठ्या गॅसवर उकळून घेतला ना की 10 मिनिटं आपल्याला ही आमटी ना बारीक गॅसवर ना छान उकळून घ्यायची आहे, म्हणजे तो कट आपला इथं तयार होतो मस्त असा. एकदा मिक्स करून घेऊया आपण आणि 10 मिनिटांना आपण बारीक गॅसवर ही आमटी ना उकळून घेऊया. तर त्याचबरोबर आम्ही पुरणपोळीचाही नैवेद्य केला होता, पण मी पुरणपोळीचा आधी रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे मी आता फक्त तुमच्यासोबत कटाची आमटी इथं शेअर करत आहे. पुरणपोळी म्हटलं की ही कटाची आमटी आलीच, त्यामुळं अशी माझ्या पद्धतीची ही कटाची आमटी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. 10 मिनिटं झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा कट आपल्या आमटीला आलेला आहे. त्याची साधी सोपी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सध्या नैवेद्य करायलाच लागतो, तर अशा पद्धतीने माझ्या कटाची आमटी एकदा नक्की करून बघा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.